नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शाही गरम मसाला बनवून दाखवणार आहे, जो आपल्या रसेवाल्या भाज्या, सुक्या भाज्या, नॉनव्हेज, व्हेज सगळ्या प्रकारामध्ये आपण तो वापरू शकतो आणि आपल्या जेवणाची चव वाढवू शकतो. तर त्याच्यासाठी मी साहित्य जे घेतलेले आहे ते तुम्हाला मी दाखवते आणि काय प्रमाण घेतलेलं आहे ते देखील मी तुम्हाला सांगते. तर ही मी काली मिरी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता, हे बघा. तर काली मिरी आहे मी पाव किलो घेतलेली आहे. हिरवी वेलची घेतलेली आहे मी, ती मी 150 ग्राम घेतलेली आहे. हे लवंग घेतलेली आहे, ती पण मी 150 ग्राम घेतलेली आहे. बडीसोप घेतलेली आहे, ती पण मी 150 ग्राम घेतलेली आहे. शहाजिरे घेतलेले आहे, हे बघा, ते मी 80 ग्राम घेतलेले आहे. जिरे घेतलेले आहे, ते पण मी 80 ग्राम घेतलेले आहे. धणे घेतलेले आहेत, धणे मी 150 ग्राम घेतलेले आहेत. ही दालचिनी घेतलेली आहे मी, दालचिनी पण मी 150 ग्राम घेतलेली आहे आणि मी दालचिनीचे असे तुकडे केलेले आहेत, जेणेकरून आपल्याला भाजताना व्यवस्थित भाजली जाईल. त्याच्यानंतर चक्रीफूल घेतलेलं आहे, चक्रीफूल मी 80 ग्राम घेतलेलं आहे आणि त्याचे मी असे तुकडे केलेले आहेत, म्हणजे भाजण्यासाठी आपल्याला इझी जाईल. ही मसाला वेलची घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही, ही मी 80 ग्राम घेतलेली आहे. ही जायपत्री घेतलेली आहे मी, पाहू शकता तुम्ही, हे बघा. तर ही जायपत्री मी घेतलेली आहे, 80 ग्राम घेतलेली आहे आणि तिचे पण असे तुकडे केलेले आहेत. तेजपत्ता मी 40 ग्राम घेतलेला आहे आणि त्याचे देखील मी कैचीने असे तुकडे करून घेतलेले आहेत, कारण भाजण्यासाठी आपल्याला ते व्यवस्थित भाजलं जाईल. जायफळ घेतलेले आहेत मी, तर मी 3 जायफळ घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. 20 ग्राम मी गुलाबच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे सगळं साहित्य आहे. आता हे सगळे जे साहित्य आहे मसाल्याचे ते आपण भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे गरम करायला. कढाई आपली गरम झालेली आहे, तर सर्वप्रथम मी धणे भाजून घेणार आहे. तर सगळे धणे आपण याच्यामध्ये घालायचे आहेत आणि आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे आणि छान असा हलकासा त्याचा रंग बदलला पाहिजे इतपत आपल्याला ते धणे छान भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मोठा करायचा नाही आहे, मीडियम गॅस करून आपण भाजून घ्यायचं आहे. तर धणे आपले भाजून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही, त्याचा हलकासा असा रंग देखील बदललेला आहे आणि असा तडतड पण आवाज येतो आहे. तर आता आपण हे धणे काढून घ्यायचे आहेत. आता आपण बडीसोप आहे ती देखील भाजून घ्यायची आहे, हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यामधलं जे मॉइश्चर असतं ते निघून जाईल. तर बडीसोप देखील आपण छान भाजून घेऊया.
बडीसोप आपण छान भाजून घेतलेली आहे, ती देखील आपण आता काढून घ्यायची आहे. जिरे भाजून घ्यायचे आहेत, जिरे घालूया आपण कढाईमध्ये. आता शहा जिरे आपण भाजून घेऊया. शहा जिरे आपण याच्यामध्ये टाकूया कढाईमध्ये. हिरवी मिरची देखील आपली भाजून झालेली आहे. बघा तुम्ही पाहू शकता, अशी ही हिरव्या मिरचीची जे साळ आहेत वरची, त्याचा कलर बघा बदललेला आहे. आता आपण हे काढून घ्यायचं आहे. काळी मिरी आहे ती पण आपण ह्याच्यामध्ये थोडी भाजून घ्यायची आहे. चक्री फूल आहे ते भाजून घ्यायचं आपण. चक्री फूल देखील आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घ्यायचं आहे. आपण मसाला वेलची जी मोठी वेलची असते ती भाजून घ्यायची आहे. तेजपत्ता मी टाकलेला आहे कढाईमध्ये भाजायला. आता हे लास्टला मी टाकलेलं आहे. मधले जे काही 2-3 पदार्थ होते ते मी तुम्हाला दाखवले नाही भाजताना, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी दाखवले नाही. आता बघा तेजपत्ता भाजत आला की आपल्याला हे जे गुलाब पाकळी घेतलेली आहे ती घालायची आहे त्याच्यामध्ये. तर आपण हे घालून घ्यायची आहे सगळी आणि आपल्याला हे थोडंसं अगदी 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. तर 2 मिनटानंतर जे जायफळ आपण 3 घेतले होते ते मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते देखील आपण ह्याच्यामध्ये घालायचं. असं सेपरेट नाही भाजायचं ते, कारण थोडंसंच आहे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये ते भाजलं जाईल. ते पण आपण असं मिक्स करून 2 मिनटं भाजून घेऊया. सगळे मसाले मी भाजून घेतलेले आहेत छान. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत, नंतर आपण हे बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरला. सगळे मसाले थंड झालेले आहेत आणि हे मी मिक्स देखील केलेले आहे सगळं. तर आता आपण हे थोडे थोडे घ्यायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये, जास्त घ्यायचं नाही, थोडे थोडे घ्यायचे आहेत आणि आपण बारीक ते मिक्सरला करून घ्यायचे आहेत. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेत आहे. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. तर हे बघा पाहू शकता तुम्ही, ह्या प्रकारे मी ते बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. आता आपण हे चाळून घ्यायचे आहेत. भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यावरती आपण हे चाळून ठेवायचे आहे. आणि ह्या मिक्सरमध्ये जो बारीक बारीक करून मसाला घेतलेला आहे तो आपण ह्या चाळणीमध्ये काढून घेऊया. आणि आता आपण चाळायचा आहे, असा छान चाळून घ्यायचा आहे, बारीक येतो, बारीक चाळून घ्यायची. तर छान मी चाळून घेतलेला आहे बघा मसाला, तुम्ही बघू शकता एकदम बारीक असा झालेला आहे. हा बघा, आता जो हा जाडा जो आहे चव तो आपण पुन्हा वाटून घ्यायचा आहे. हे मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण हे जे चाळलेलं आहे तो आपण घालून घेऊया याच्यामध्ये. आणि गरम मसाला आहे तो पण आपण ह्याच्यामध्येच घालायचं. असं प्रत्येक वेळेला राहील तेव्हा चालल्यानंतर जो चव राहील ते मिक्सरमध्ये घालायचं आणि थोडा गरम मसाला जो आपला आहे पक्का तो देखील घालायचा आहे आणि हा असा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर हे पूर्ण मसाला मी तुम्हाला बारीक केल्यानंतर दाखवते. मसाला मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आणि पूर्ण चालून घेतल्यानंतर बघा हा एवढा मसाला तयार झालेला आहे. आणि हे बघा एवढ्या मसाल्यामध्ये हा एवढा चोथा निघालेला आहे, म्हणजे ते जे चाळून निघालेलं आहे ते आता हे आपण फेकून द्यायचं आहे. तयार झालेला आहे आपला शाही गरम मसाला. खूप छान असा मसाला आहे, तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कसा झाला तो माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि मी कसा बनवला गरम मसाला हा देखील माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. हा मसाला 2 वर्ष टिकतो. जर हवाबंद डब्यामध्ये आपण व्यवस्थित त्याला बंद करून ठेवलात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा थोडा थोडा काढून वापरायचा आणि मग तसाच बंद करून ठेवायचा, तर हा मसाला 2 वर्षापर्यंत राहतो, खराब होत नाही. तर कशी वाटली माझी recipe हे मला नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला आवडली असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन recipeचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.